नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर आज असा मारुती जन्मोत्सव म्हणजे हनुमान जन्मोत्सव आणि हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे मी आज जाम खुश असे. आणि आता आम्ही निघालो असो मारुती मंदिरात. तर मारुती मंदिरं आपल्या कोकणात मारुती मंदिरं भरपूर असत. गेल्या वर्षी तुम्ही बघितलं सावंतवाडी 10पेक्षा जास्त मारुती मंदिरं मी तुमका एकाच व्हिडिओत दाखवलंय आणि एकाच व्हिडिओत तुमका मारुतींचे अनेक रूपांचं दर्शन घडवलंय. तर आता झालो पण सकाळी जाऊक शक्य जाऊक नाही, त्यामुळे आता आम्ही जातो मारुती मंदिरात. तर बघूया, जेवढी जास्तीत जास्त मारुती मंदिर बघू मिळेल तेवढी बघूया. तर चला तिकडेच जाऊन दाखवते आणि खंय जातंय तो थेट त्याच जागेवर जाऊन तुमका.
मंडळी, आम्ही आता येऊन पोचलो आकेरी गावच्या निसर्गरम्य वातावरण असलेल्या ह्या हनुमान मंदिरात. कुडाळ टू सावंतवाडी तुम्ही रोज ट्रॅव्हल करत असताना ह्या आकेरी गावच्या आकेरी मेटात असलेल्या ह्या हनुमान मंदिरात आपण आता जाऊन आकेरी हनुमान मंदिरात भेट देऊया.
तर आता म्हणजे आम्ही इलो हनुमान मंदिरात आकेरी गावच्या, म्हणजे सावंतवाडी गावचा रोड हा, तो आकेरी मेटाकडे त्या हनुमान मंदिर आहे खालते. आणि ही पाठीमागे बघताय ती पायवाट खालते गेलेली. गेल्या वर्षी पण मी इल्लय ह्या ठिकाणी. तर रस्तो पण हा, तो तुमका मी नंतर पुढे कोलगाव मंदिरात जाताना दाखवतोय. तर अशी ही पायवाट असा तुम्ही बघू शकताय. मी आणि बंटी इलो मारुती मंदिरात दर्शन घेऊच्यासाठी. तर ह्याच मी तुमका सांगतो, एकदम निसर्गरम्य वातावरण असलेला ह्या मारुती मंदिर हा. आणि इकडे जास्त असं बाकीचे जे मंदिर असतात तेवढं उत्साह इकडे साजरो केलं जातं माहीत नाही, पण आता बघूया आपण. हे बघा, अशा प्रकारे वाट असा.
आणि बरेचसे गावातले लोक ते मारुती रायाचं दर्शन घेऊसाठी येतात. हे बघा, लोकांचा ये जा ह्या असताच.
त्या वरतून जो सावंतवाडी रोड जाता हायवे, आणि असा निसर्गरम्य वातावरणात असा आकेरीचा हनुमान मंदिर तुम्ही बघू शकताय. पूर्ण चारही वाटे डोंगराच्या कुशीत असलेला ह्या मंदिर असा. तर आता आपण जाऊया, बघूया.
मंडळी, मंदिराकडचा प्रसन्न वातावरण, पक्ष्यांचो किलबिलाट आणि थंडगार येणारी हवा मनाक एक वेगळीच शांतता प्राप्त होता. आता आम्ही मंदिराच्या अगदी समोर दिलो आणि माका मी स्वतः सांगतोय, जुनी मंदिरं माका खूप आवडतात. तुमका आवडतात की नाही कमेंट करून नक्की सांगा.
निसर्गरम्य वातावरण असलेला ह्या मारुती मंदिर.
आणि ह्या हनुमान मंदिरात जास्त लोकांची गर्दी नाही. निसर्ग नैसर्गिक पद्धतीत पूर्ण डेकोरेशन, पताके आणि जुना मंदिर असल्यामुळे खूप इकडचं वातावरण शांत आणि हवा पण मस्त येतं. तर पहिला आधी आपण मारुती रायाचं दर्शन घेऊया. बघू शकताय वरती पण कौलारू चप्पला आणि खूप बरा वाटतं. तर बोला जय बजरंगबली, जय श्रीराम. तर मंडळी, आकेरी गावचं ह्या मारुती मंदिर तुमका माहिती असा काय? आणि मी पण बऱ्याच वर्षांनी दरवर्षी जन्मोत्सवाकच येतोय. तर मारुती रायाचं दर्शन घेऊया. आणि इकडे मंडळी तुम्ही येल्यानंतर तुमका रुईची पानं वगैरे असतात, ती कोण अशी बाहेर विक्री करूक बसनत नाही, कारण ह्या मंदिर असा तर भटजींनी स्वतः बांधलेला असा. पहिल्या काळात ह्या मंदिर खूप लहान होता, नंतर हळूहळू त्याचं बांधकाम ह्या वाढवलं गेलं. बसाची सोय वगैरे तुम्ही बाहेर बघू शकता. आणि ह्या मारुतीचा अवतार म्हणजे रुद्ररूपी मारुती असा बघू शकता, हातात तलवार असा, त्यामुळे ह्यो मारुतीचा अवतार रुद्ररूपी असा. मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर ही उत्सव मूर्ती आहे, तिकडे तुम्ही तेल आणि रुईची पानाचा हार घालू शकता. आणि असा हा असा या आकेरी गावचा हनुमान मंदिर.
आता मंडळी आम्ही आकेरीचं हनुमान मंदिर बघितला, मारुती रायाचं दर्शन घेतला. आता जाऊया कोलगावच्या मारुती रायाचं दर्शन घेऊच्यासाठी, कारण त्या रस्त्याने तुम्ही रोजच जाता आणि रस्त्याच्या अगदी जवळ असलेला आणि प्रसिद्ध असलेला आता मारुती मंदिर आहे, तिकडेच आता आम्ही जाऊया कोलगावात. तर चला, या मारुती मंदिर तुम्ही बघितला, आता जाऊया कोलगावात.
मंडळीनू, ह्या मारुतीचा मंदिर कोणाक माहीत नसात असा होऊचाच नाही. ह्या असा कोलगाव गावातला मारुती मंदिर. ह्या मारुती मंदिरात तुमका सगळा केळी, रुईची पाना, अगरबत्ती असे विकणारे गावातले लोकल माणसं तुमका मिळतली. त्यामुळे ह्या मंदिरात तुमका येताना काय स्वतःहून काय हाणूची गरज नाही, तुमका इकडेच ह्या लोकल माणसांकडून तुम्ही घेऊ शकता. आता मी पण मारुती रायाचं आपण दर्शन घेऊया आणि तुमका आजूबाजूचा ह्या मंदिर दाखवतो. ह्या मंदिर तुम्ही बघून असा असा होऊचत नाही, पण एक उत्सव असताना, मारुती जन्मोत्सव असताना एक मंदिरात वेगळाच वातावरण निर्माण होतं. तर आपण आता बघूया. दरवर्षी ह्या मारुती मंदिरात सत्यनारायण पूजा ही घातली जाता, तुम्ही बघू शकताय. आता तुमका मी दाखवतोय, मंदिरात जागा कमी असल्यामुळे भाविकांची गर्दी ही भरपूर वाटतं आणि रोड टच असलेला ह्या एकमेव मारुतीचं मंदिर आहे. आता बघू शकताय तुमका म्हणता म्हणता 5 मिनिटात किती लोकांची गर्दी झाली आहे ती. आणि ह्या असा कोलगाव गावाचं प्रसिद्ध मारुती मंदिर. आणि ह्या मारुती मंदिर तुम्ही नक्कीच येताना जाताना बघत असताना आणि थांबून नक्की पाया पडल्याशिवाय इकडे कोण जाणार नसताना. आता मी तुमका ह्या मारुती मंदिराचा वैशिष्ट्य सांगतोय.
मंडई, सावंतवाडी तालुक्यातला ह्या एकमेव असा मंदिर आ, कारण सावंतवाडीत 20 पेक्षा जास्त मारुती मंदिरं असत आणि ह्या एकमेव मारुती मंदिर आ, त्या मारुती मंदिराच्या पाठी शनिदेवाची मूर्ती असा. शनिदेवाचा पण छोटासा मंदिर आहे, तुम्ही बघू शकताय. आणि इकडे शनिदेवाक पण पाया पडला जाता, कारण मारुती असता त्या ठिकाणी शनिदेव ह्यो असताच असता. आणि ह्या एकमेव कोलगाव गावातला ह्या शनिदेवाचा म्हणजे मारुती मंदिराच्या पाठी शनिदेवाची ही मूर्ती असा. बघू शकताय किती सुंदर सजावट केलेली आहे आणि रात्रीचा इकडे एक वेगळाच वातावरण निर्माण होता आणि वेगळाच तुमका विद्युत रोषणाईमध्ये ह्या मंदिर भारी वाटता. तर चला मंडळी, दोन मंदिराचं तुमका कसं वाटला, ह्या मंदिरात तुम्ही येऊन गेलाय की नाही कमेंट करून नक्की सांगा.
आता मंडळी आम्ही कोलगावातल्या मारुती मंदिरकडे येलो आणि इकडे कशी जागा या मंदिरात लहान आहे, पण मंदिराची प्रचिती खूप असा आणि प्रसिद्ध मंदिर असा या कोलगावातलं मारुती मंदिर. तर मारुती रायाचा दर्शन घडूया. गर्दी असा आतमध्ये, पूर्ण मारुतीची मूर्ती दिसणार नाही, पण तुमका जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करतोय. तर चला मारुती रायाचा दर्शन करूया. आणि इकडे मंदिर मंडळी ना शनिदेवाचं पण मूर्ती आहे आणि कोलगावात तुमका शनिदेवाची मूर्ती बघूक मिळतली. अजून इतर ठिकाणी खंय असा ते माका माहीत नाही, पण कोलगाव तुमका मारुतीच्या पाठीमागे शनिदेवाची ही मूर्ती बघूक तुमका मिळतली.
मग चला आता आपण बाहेरून मंदिर बघूया. कोलगाव गावातला एकमेव असा ह्या मंदिरा, त्या मंदिराच्या पाठी शनिदेवाची मूर्ती असा आणि इकडे जागा कमी असल्यामुळे बघू शकता गर्दी पण होता आणि जे केळी खेळणेवाल्यांचे जे दुकानं असत त्यांका बसाक जागा नसल्यामुळे तरी पण ते आता इलेले असत, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही मंडळी ग्रुपने इलाय ते केळी घेताना तुम्ही सगळ्यांकडून एक एक घ्या, जेणेकरून त्यांका पण एक बरा वाटतला आणि त्यांचो पण धंदो होतो.
तर मंडळी आम्ही आता दोन मारुती रायांचं दर्शन घेतला आणि फायनली आता घरी जाऊचो आता वेळ इलेलो असा. पहिलो आम्ही रुद्र अवतारातलो आखेरी गावातलो मारुती बघितलो, त्याच्यानंतर कोलगावातलं प्रसिद्ध मंदिर आम्ही बघितलं मारुती मंदिर. तर तुम्ही रोज येताना जाताना तुम्ही सावंतवाडीतून बघत असताय, थांबत असताय त्या मंदिरात. त्या मंदिरात आता गर्दी होती आणि बऱ्या प्रमाणात जे भक्तजन असतात, भाविक येत होते बजरंगबलीच्या दर्शनासाठी. तर असा होता आमचा मारुती जन्मोत्सव आणि मारुती जन्मोत्सवाच्या दोन तरी मारुतींचं दर्शन ह्या वर्षी मी तुमका घडवलं आहे. तर व्हिडिओ तुमका जो जास्तीत जास्त आवडलो असाल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओंसाठी Konkancha Manish YouTube channel subscribe करून घ्या. भेटूया अशा कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.